सोलापुरात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती मिरवणुकीसाठी रात्री 12 वाजेपर्यंत परवानगी मिळाली आहे. भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या पाठपुराव्याला यश मिळाल्याने कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला आहे.
सोलापूर येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती मिरवणुकीसाठी रात्री 10 वाजेची मर्यादा वाढवून 12 वाजेपर्यंत परवानगी मिळाली आहे. भीमशक्ती सामाजिक संघटनेने पालकमंत्री, पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे सातत्याने पाठपुरावा करून हे यश मिळवले. या निर्णयानंतर संघटनेच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवत आणि नीळ लावत आनंद साजरा केला. याप्रसंगी शहर कार्याध्यक्ष मनोज लोंढे, युवक काँग्रेस अध्यक्ष महेश लोंढे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करत कार्यकर्त्यांनी उत्साहात जल्लोष केला आणि हा निर्णय मिरवणुकीच्या उत्साहाला आणखीन रंगत आणणार आहे.
जगविख्यात साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा 105व्या जयंती महोत्सव काल दिनांक 1 ऑगस्टपासून सुरू झालेला आहे. सोलापूर शहर, जिल्हा, तमाम महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हा जयंती महोत्सव साजरा होत आहे. सोलापूर शहराच्या जयंती महोत्सवाचं वैशिष्ट्य 1 ऑगस्टला प्रतिष्ठापना होते, त्या पद्धतीने याही वर्षी 80पेक्षा अधिक मंडळांनी जयंती महोत्सवाची प्रतिष्ठापना केलेली आहे. आणि उद्या रविवारी 3 ऑगस्ट रोजी निघणाऱ्या मिरवणुकीमध्ये जवळपास 60 मंडळं या मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवणार आहे. आणि म्हणून दरवर्षी प्रतिवर्षी आपण पाहता, सगळे आम्ही पाहतो, अनुभवतो की दक्षिणेकडून येणाऱ्या मिरवणुका स्टेशनच्या पलीकडेच थबकतात 10 वाजल्याचा टाईम संपल्यामुळं. इकडे उत्तरेकडून येणाऱ्या मिरवणुका महात्मा फुलेच्या पुतळ्यापर्यंत थबकतात. आणि मग अशा पद्धतीनं जे लाख 1.5 लाख लोक शहर जिल्ह्यातली, महाराष्ट्रातले या ठिकाणी अण्णाभाऊ प्रेमी समाजाची माणसं या ठिकाणी बाबला आमच्या भगिनी सगळे येतात. ते इथं अण्णाभाऊ साठे चौक, फौजदार चावडी आणि बाबासाहेब पुतळा इथपर्यंत असतात, तिथपर्यंत मिरवणुकाच जात नाही. ते ज्या अपेक्षेला मिरवणुका बघायला येतात त्या अपेक्षा त्याच्या पूर्ण होत नाहीत. त्याच्यामुळे मंडळात सहभागी असलेल्या 60-70 हजार कार्यकर्त्यांचा आणि मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या लाख 1.5 लाख लोकांचा, अण्णाभाऊ प्रेमींचा अत्यंत हिरमोड होतो. आणि म्हणून याच्याबद्दल समाजाच्या भावना अत्यंत प्रक्षोभ होत्या आणि कुठल्याही परिस्थितीत या मिरवणुकीसाठी वेळ वाढवून मिळावी, रात्री 12पर्यंतची वेळ मिळावी ही मागणी समाजाची होती. या मागणीचा याच्या आधी एकदा पुनरुच्चार झाला होता परवा राजेंद्र भोसले साहेब जिल्हाधिकारी असताना आणि अंकुश शिंदे साहेब आयुक्त असताना त्या ठिकाणी 12 वाजेपर्यंतची परवानगी त्यांनी 1 मे 15 दिवसातला जे दिवस आहेत राखीव त्यातले 1 मे दिवस दिवसा कार्यक्रम असतात, रात्री काहीच कार्यक्रम नसतात आणि म्हणून 1 मेचा दिवस काढून या ठिकाणी परवानगी दिली होती.